नित्य नियमाने बाळासाहेबांच्या हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृतीस्थळावर नित्य नियमाने सकाळी पूजा होते. आमचा हा दादा अप्पा, ज्याला सगळे ओळखतात, तो हा नित्य नियमाने फुलं घालून, जी बाळासाहेबांना चाफ्याची फुलं आवडायची, हार घालून सेवा करतो, इथे स्वच्छता ठेवणं वगैरे. आज सकाळपासून त्याचे फोन यायला लागले, सगळ्यांचे यायला लागले की आम्हाला मज्जाव करतायत. मी म्हटलं का मज्जाव होतोय? तर म्हणे भारतीय जनता पार्टीचे काही पदाधिकारी, मंत्री महोदय इथे म्हणे नतमस्तक व्हायला येणार आहेत. चांगली गोष्ट आहे म्हटलं. शेवटी कळलं महाराष्ट्रात बाळासाहेब हवेच, गरज आहे. पण यांचे बाळासाहेबांना वापरण्याची पद्धत आजची मला कळली. जे रेल्वेत एका लहान मुलाला, एकोणीस वर्षाच्या मुलाला, ज्या रेल्वेमध्ये या लोकांनी कोणी ज्यांनी कोणी केलंय त्यांच्या मुलाच्या मृत्यूचं राजकारण करून बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावर येण्याचं धाडस दाखवलं. आणि आमची पोलीस, खरंच मुंबईच्या पोलिसांना नेहमीच आम्ही सॅल्यूट करतो, पण पोलिसांनी अडवलं का? जी नित्यनियमाची पूजा आहे ती अडवायचं कारण काय होतं? बरं, तो एकटा होता, आताही आम्ही सगळ्यांना आणू शकत होतो, पण आम्हाला आमच्या बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळाचं कुठलंही राजकारण नको आहे. एवढी तुम्हाला अगदी फार बाळासाहेबांची, तर तुमचे नेते कमी पडतायत का? मग त्याच्यामध्ये अटल बिहारी वाजपेयी असतील, केवढं केवढं उत्तुंग नेतृत्व भाजपमधलं. आणि जे आम्ही पाहिलं, ज्यांच्याबरोबर आम्ही एका वाढदिवसाला सुद्धा दिल्लीत मोहन रावलेंच्या माध्यमातून आम्ही गेलो होतो, अतिशय मृदू छान व्यक्तिमत्व. ज्या प्रमोद महाजनना <coughs> किंवा गोपीनाथ मुंडेंना, त्यांनाही आम्ही पाहिलं, आम्ही त्यांच्याबरोबर काम केलं. अशा उत्तुंग नेतृत्वाच्या पायापाशी जायला पाहिजे ना. तुम्ही आमच्याकडे आलात चांगलंय, पण त्याच्यामध्ये बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळाचं राजकारण नाही करायचं. कोणाला सुबुद्धी देताय? अहो, ती बाळासाहेबांचे बाळासाहेबांनी दिलेले आशीर्वाद, तीच सुबुद्धी घेऊन इतक्या कांड तुम्ही रचलात तरी आमचे शिवसैनिक कुठे हलले नाहीत. या तुमच्या पक्षातलं सगळं नेतृत्व संपलंय हे तुम्ही दाखवून दिलंय. कुठलंही नेतृत्व पायावर डोकं ठेवण्याचं नाहीये आणि तुम्ही त्यांचा, तुमच्या पक्षातले, भारतीय जनता पार्टीच्या पक्षातले उत्तुंग नेतृत्व ज्यांनी देशासाठी, ज्यांनी महाराष्ट्रासाठी आणि ज्यांनी मुंबईसाठी काम केलं, त्यांचा तुम्ही आज अपमान केला असं मला वाटतं.
सामनामध्ये लिहिण्यात आलेलं आहे की पेरलं तेच उगवलं शिंदेच्या बाबतीत भाजपचं.
त्यांच्यावर मी आत्ता नाही काय बोलणार, अजिबात बोलणार नाही, कारण हा निसर्गाचा नियम आहे. पण कधी कधी निसर्गाच्या नियमामध्ये एक बहाड येतो किंवा त्याला काय म्हणतात, पूर येतो. तो पूर ह्यांनी बावीसला आणला. घाणेरडा पद्धतीने एखादी नदीचं पूर येतो, तसा आमच्याकडे तो पूर घाणेरडा पद्धतीने आणला. पण त्या पुरात पण उद्धवजी निश्चयाने ठामपणे सगळेच आम्ही त्यांच्यासोबत उभे आहोत, जनता त्यांच्यासोबत उभी आहे. त्यामुळे आमच्या स्मृती स्थळाचं राजकारण केलं नाही गेलं पाहिजे हे मात्र पक्क आहे.
सामनात स्पष्टपणे दावा करण्यात आलेला आहे की छत्तीस आमदार फोडले जातील.
सामना अग्रलेखामध्ये आज सांगितलं आहे की पस्तीस आमदार भाजपमध्ये जाणार.
सामनात स्पष्टपणे असा दावा केलेला आहे की शिंदेचे छत्तीस आमदार येणाऱ्या काळात फोडले जातील. ऑपरेशन लोटस हे सुरू आहे.
मी ज्योतिषी नाही, परंतु आम्ही पण वयाच्या अगदी लहान वयापासून इथे काम केलंय पक्षात, त्यामुळे आम्हाला ती वाटचाल दिसते. आम्हाला म्हणण्यापेक्षा जनतेला पण, सगळ्यांनाच. आणि त्या जनतेच्या वाटचालीमध्ये ज्यांचे आता घरोबा वाढतायत, शिंदे गटातले मंत्री महोदयांचे घरोबा वाढतायत, तेच हे गोष्ट करतील आणि ते दिसतंय.
ताई ताई arnav khaire प्रकरणी अजून तपास सुरू आहे आणि त्यापूर्वीच दोन्ही ठाकरे बंधूंना गृहीत धरून आणि अशा प्रकारचं आंदोलन करणं आणि त्यांच्यामुळे त्यांच्यावरती सगळ्या गोष्टी खापर फोडणं किती आहे?
पालघरच्या साधू कांडमध्ये पण <coughs> उद्धवजी जेव्हा मुख्यमंत्री होते, चौधरी नामक व्यक्तीला पकडून आमच्यावरती आरोपावर आरोप, आरोपावर आरोप, एका वेळेला वीस वीस एकवीस तोंड बोलतात आणि ते खरं आहे अशा पद्धतीने ते वाटचाल करतात. एवढं हेच काम आहे त्यांना उलट. आणि मग त्यांना आम्ही विरोध करतो. त्या चौधरीला कांडामधल्या, साधू कांडमधल्या चौधरीला तुम्ही पावन करायला घेतलं, याचा अर्थ तुमचा तो नेहमीचा फंड आहे. आता ज्या मुलाला मारलंय त्या पहिल्या मुलाला न्याय द्या. सत्ता बत्ता पैसा सगळं तुमच्याकडे, त्याला न्याय देऊन त्याच्या आई वडिलांना सांत्वनामध्ये जाणं, ते सोडून ती हे ह्यांच्यामुळे झालं. अरे कशामुळे? तुम्ही हिंदी भाषेचं जेव्हा लहान मुलांवर लादण्याचा प्रयत्न केला तेव्हा पक्षापासून ते पत्रकारांपर्यंत किंवा मोठ्या मोठ्या तज्ज्ञांनी मतं नोंदवली की लहान मुलांवर हिंदी मराठी ही सिमिलर भाषा आहे, ती चौथीनंतरही तो ग्रहण करू शकतो आणि म्हणून एक भाषा दोन भाषा आहेतच ऑलरेडी, तर त्याच्यात तिसरी भाषा का लागताय? म्हणजे आम्ही जातीचं, धर्माचं किंवा बोलीभाषेचं राजकारण केलं. तुम्ही सगळं करून सोडणार आणि त्याला विरोध केला महाराष्ट्रात, मुंबईत, तर ते अशा उलट्या पद्धतीने मला असं वाटतं आपल्या माध्यमातून त्या लहान मुलाच्या आई वडिलांना ते सगळं दुःख पचवण्याची ताकद ईश्वराने द्यावी आणि त्याच्या मृत्यूवर असे घाणेरडं राजकारण करू नये, हे चांगल्याची लक्षणं नव्हे.